bailgada धावत असतो, त्याच्यामुळे तो सुटला नाही पाहिजे. तर एकदम तो महत्त्वाचं काम असतो, त्याचंच काम चालू आहे आता. तुम्ही बघू शकता, एकदम धिप्पाड असा उंच बैल आहे. मंडळी, सकाळ सकाळी भूक लागले तर आम्ही आलो नाश्ता करायला. बघू शकता, लाल वडापाव, पिवळा चहा, इथे आम्ही नाश्ता करायला आलो. आता छानपैकी नाश्ता करूया, मग डायरेक्ट नंतर मग एकदा अड्डा सुरू झाला की आपल्या नंतर बाहेर येता येणार नाही, त्यामुळे आपण प्रथम नाश्ता करूया. नमस्कार मित्रांनो, कसं काय, मजेत ना? तर सगळ्यांनी मजेतच राहा. तर आपलं स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर हा ब्लॉग हा स्पेशल असणार आहे, हा बैलगाड्यावरती एक ब्लॉग असणार आहे आपला. तर मित्रांनो, सगळ्या यूट्यूब फॅमिलीला आपल्या 26 जानेवारी म्हणजे प्रजासत्ताक दिनानिमित्त सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर मंडळी, आपण आज आलो आहोत डोंबिवलीमध्ये देसाईमध्ये savlimaidan. तर इथे आज भव्य bailgada शर्यतीचं आयोजन केलं आहे. तर मग आपण पण त्याचा आस्वाद घेणार आहोत, म्हणजे खूप मजा करणार आहोत. तर तुम्ही या व्हिडिओला जोडून राहा. तुम्हाला सगळं म्हणजे bailgadapremi मालक चालक असतील तर त्यांनी आवर्जून या आपल्या ब्लॉगला सपोर्ट करा. तर मी तुम्हाला दाखवीन या पुढचा ब्लॉग कसा असणार आहे, कशी रणनीती असणार आहे, ते सगळ्यांनी दाखवण्याचा प्रयत्न करेन. चला मग आपण पुढे भेटूया. मंडळी, हा डोंबिवलीमधला देसाईमधील savlimaidan एकदम फेमस आहे. तिथे दरवर्षी 26 जानेवारी निमित्त दरवर्षी सालाबादप्रमाणे या अड्डा भरवला जातो. तिथे म्हणजे मोठं नियोजन असतं. तर आपण आता एंट्री करतोय, तुम्ही बघू शकता एकदम बाजूने पूर्ण रॅलिंग वगैरे लावलेलं आहे आणि मंडप वगैरे एकदम चांगलं सजवलं आहे आणि खूप मोठा सुरेख असा अड्डा आहे.
कोण आहे, कोण आहे तो?
अरे धीर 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 कराया एक एक पोरग येत, घाटात एक एक पोरग येत. nad ekach एकच एकच फक्त bailgada sharyat, nad ekach एकच एकच फक्त bailgada sharyat.
जय श्रीराम, जय श्रीराम.
दादा, नक्कीच आज 51 वर्ष आहे आपल्या या सावली मैदानाचं. नक्कीच देसाई गावची संपूर्ण ग्रामस्थ मंडळी तसेच संपूर्ण प्रयत्नामुळे आज हा 51वा bailgada शर्तीचा पर्व चालू होत आहे. काय सांगाल आजच्या मैदानाबद्दल?
आज भारताचा प्रजासत्ताक दिन आहे. 75 वर्ष झाली भारत प्रजासत्ताक दिन करून आणि त्यातले त्यात यावर्षी 75व्या वर्षी रामाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना आपण 500 वर्षाच्या नंतर केलेली आहे अयोध्येमध्ये. आणि या अतिशय आनंदमय वातावरणामध्ये 51 वर्षे आपल्या या देसाई पाचपाड्याच्या शर्तीचा आज आपण एक 51 वर्षेच एक वाढदिवस साजरा करत आहोत. आणि या निमित्ताने हजारो शेकडे शौकीन इथे उपस्थित राहणार आहेत आणि शेकडो बैल आणि शेकडे येणार आहेत आणि सर्व याचा आनंद लुटणार आहेत. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्या देसाई गावाचं नाव आहे का कधी शर्ती होतील ना होतील, पण 26 जानेवारीला हा अड्डा दरवर्षी होत असतो. या वर्षी तर अजून आनंदाने आणि उत्साहाने आपण करू. सर्व एकत्र येऊन सर्व बालमित्रांनी, आमचं सर्व मित्रपरिवार आहे, सर्व संस्थेचे अध्यक्ष, कमिटी सर्व एकत्र येऊन मोठ्या उत्साहाने आनंदाने हा सण साजरा करतील. हे शर्यती न करून आम्ही एक सणच आणि एक साजरा करत असतो आणि या सणामध्ये सर्वच ग्रामस्थ सामील होत आहेत. त्यांना सर्वांना शुभेच्छा देतो आणि आता लवकरच अड्डा चालू होईल, त्यांना सर्वांना शेकडी शौकीन सुद्धा शुभेच्छा देतो.
जय श्रीराम, जय श्रीराम.
कृपया समोर ज्या बाईक स्टेजच्या समोर ज्या बाईक लावल्या त्यांनी ताबडतोब बाजूला घ्या.
आपल्याला दोन शब्द बोलणार आहोत.
आणि मैदानाचं उद्घाटन होत आहे.
नक्कीच काय सांगताय आजच्या या फाटीबद्दल?
जमलेल्या माझ्या बंधू भगिनींनो,
आमच्या देसाई गावचे अध्यक्ष
माझे लाडके नगरसेवक बाबाजी पाटील तसेच माझ्या गावकरी बंधूंनो, आज या देसाई गावामध्ये 51 वर्षे झाली. एका गावामध्ये येतालेश्वर मंदिर, तिथं मंदिर उभारलेलं. आता पहिला मंदिर नव्हता, छोटासा होता, खाली लप्पा होता. आता मंदिर उभारलेलं आहे. म्हणून जे आम्ही पाचे पारे पाच पण 51 वर्ष झाली एवढ्या शर्ती आम्ही करतो. पण जेव्हा 26 जानेवारीला शर्ती करतो, त्या पण देवाच्या नावात. देसाई गावामध्ये 5 पाऱ्या आहेत, ते जेवढे पैसे मिळेल, जे बचत होईल तेवढी आम्ही पाचही पाऱ्यांना पुस्तक मंदिरात मदत करतो.
टाळ्या वाजवा.
आम्ही स्वतःच्या कमाईसाठी करत नाही, का आमचे मुलाबाला पोसासाठी करत नाही. आम्ही या गावासाठी करतो, नावासाठी करतो, देशासाठी करतो, राष्ट्रासाठी करतो. तसं आम्ही देसाई गावासाठी मरू किंवा जगू, पण आई तो आमचा पूर्ण करू.
चला, धन्यवाद.
नक्कीच धन्यवाद.
मंडळी, तुम्ही बघू शकता आत्ताच उद्घाटन सोहळा पार पडला आहे. तर रतन म्हात्रे यांनी यांच्या नियोजनाखाली हा अड्डा म्हणजे आज म्हणजे जवळजवळ एवढ्या वर्ष चालला आहे, त्यांच्याच नियोजनाखाली चालतोय. तर या ठिकाणी सुंदर असं उद्घाटन सोहळा पार पडला आहे. त्यांनी आपले मनोगती छानसं व्यक्त केलं. तर हा अड्ड्याला त्यांनी खूप सारा प्रयत्न केला, तर प्रयत्नांना यश मिळू दे ही श्रीरामचरणी प्रार्थना करतो. आणि चला मग आता आपापल्या बैलाला मार्ग दाखवण्याचं काम चालू आहे, तुम्ही बघू शकता.
सोन्या हरण्याचा हरण्याचा हा थाट, घाट गर्दीनं गर्दीनं भरला दाट. सोन्या हरण्याचा हरण्याचा हा थाट, घाट गर्दीनं गर्दीनं भरला दाट. अरे चिर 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 आवाज भोंग्याचा कानी देत, आवाज भोंग्याचा कानी देत. नाद एकच एकच फक्त bailgada sharyat, nad ekach एकच एकच फक्त bailgada sharyat, nad ekach एकच एकच फक्त bailgada sharyat.
गाडा पहिला हा, पहिला हा मानाचा, पांडुरंगाच्या रंगाच्या गाण्याचा. ठरलं दुकात प्रतीक डोकेने गाडा आळुंग्याच्या ढाण्याचा. अरे फिर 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 झेंड्याला झुकाट भिडत, फिरत झेंड्याला झुकाट भिडत. नाद एकच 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 फक्त bailgada sharyat. नाद एकच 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 फक्त bailgada sharyat. नाद एकच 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 फक्त bailgada sharyat. फिर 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 कराया एक एक पोरग येत, हातात एक एक पोरग येत. नाद एकच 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 फक्त bailgada sharyat. नाद एकच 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 फक्त bailgada sharyat. नाद एकच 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 फक्त bailgada sharyat.
एक महत्वाची सूचना, कैलासवासी विकास कृष्ण भोर.
आनंद चौगुले.
आनंद
गाडी
चौगुले.
मंडळी, आता दुपार झाले आणि मी काही एवढं जास्त शूट नाही केलं, मला जेवढं जमलं तेवढंच केलं. भरपूर अशी तुफान गर्दी आहे, जेवढी अशी मी अजूनपर्यंत कुठल्या एका कार्यक्रमाला पण बघितली नाही एवढी अशी गर्दी आहे. तर मी आता निघतोय घरी जायला. एवढं ऊन आहे, पूर्ण घामाने अंग भरलं आहे. तर जेवढं दाखवायचा झाला प्रयत्न, म्हणजे जेवढा मला दाखवायला भेटलं तेवढं मी दाखवण्याचा नक्कीच प्रयत्न केला. म्हणजे मेन मेन ज्या आपल्या हिंदकेसरी वगैरे जोड्या आहेत, फेमस जोड्या आहेत, त्या जोड्या दाखवण्याचा मी प्रयत्न केला आहे. आणि आपला पहिलाच ब्लॉग आहे, तर कसं वाटलं मला कमेंट करून जरूर सांगा. आणि मंडळी, जास्त मला आता सबस्क्रायबर वाढवायचे आहेत, म्हणजे ऑलमोस्ट 500 कंप्लीट करायचे आहेत. तर मला माझ्या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, म्हणजे मला एक मोटिवेशन भेटेल व्हिडिओ बनवण्याचा. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि आपण पुन्हा एकदा असंच भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय बाय.
खतम, bye bye, tata, good bye, गया.